निवडणुका सण उत्सवाच्या अनुषंगाने संगमनेर शहरात पोलीस अधीक्षकांचा जातीने लक्ष देऊन रूट मार्च. तर बसस्थानक ते दिल्ली नाका, जोर्वे नाका, कोल्हेवाडी रोडसह संपूर्ण शहराची केली पाहणी, तर अधिकाऱ्यांना दिले हे आदेश. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर शहरातील गेल्या आठवड्याभरात संगमनेरमध्ये घडलेल्या विविध घटनांच्या अनुषंगाने तसेच आगामी होणाऱ्या निवडणुका सण उत्सवाच्या अनुषंगाने संगमनेर शहरात पोलीस अधीक्षक राकेश ओला यांचा जातीने लक्ष देऊन रूट मार्च झालेला आहे. संगमनेरच्या कोल्हेवाडी रोड, जोर्वे नाका बस स्टँड या ठिकाणी ज्या हाणामारीच्या घटना घडल्या त्याला जातीय रंग देऊन संगमनेरचं शांततामय वातावरण भंग करण्याचा मनसुबा काही राजकीय तसेच सामाजिक संघटनांनी बांधला होता. मात्र जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांना सदर बातमीतून आवाहन करण्यात आले होते की त्यांनी स्वतः लक्ष घालून गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा बंदोबस्त करावा. त्यानुसार आज सायंकाळी स्वतः जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला यांनी आगामी होणाऱ्या निवडणुका तसेच सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र अहमदनगर जिल्ह्यामध्ये रूट मार्च चालू असताना देखील मोठा व्याप सोडून संपूर्ण संगमनेर शहरातून बसस्टँड, दिल्ली नाका ते तीनबत्ती मार्गे नाशिक पुणे रोड, जोर्वे नाका रूट मार्च करत परिस्थितीचा आढावा घेतला आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस अधिकारी कर्मचारी यांचा मोज मोठा फौजफाटा घेत श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचा पायी रूट मार्च करत परिस्थितीचा आढावा घेतला आहे. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस कर्मचारी अधिकारी यांचा मोठा फौजफाटा घेत श्रीरामपूर अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कुलबुर्मे, संगमनेर उपविभागीय पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे, संगमनेर तालुका पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे, संगमनेर शहर पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांचा पायी रूट मार्च करत संगमनेर शहरातील विविध भागातील माहिती घेत दिल्ली नाका, जोर्वे नाका, बसस्टँडसह संपूर्ण संगमनेर शहरात तसेच इतर गरजेच्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लवकरात लवकर बसवण्यासाठी अधिकारी यांना सूचना केल्या आहे. Bureau report, news N M P, Sangamner.